सगळ्यांना नमस्कार आहे माझं. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर आणि आकर्षक अशी peacock design woolen rangoli mat घेऊन आले आहे. मोर म्हणजे सौंदर्य, आनंद आणि सणाचा उत्साह. म्हणून ही डिझाईन खास सण, पूजा किंवा घराच्या एंट्रन्ससाठी परफेक्ट असते. सुरुवात करण्याच्या आधी मी थोडासा सांगते की ही रांगोळी मॅट बनवताना सर्वात महत्त्वाचा म्हणजे बेस नीट आणि स्ट्रॉंग असणं. मी इथे जाडसर आणि मजबूत कापड वापरलेला आहे. जाडसर मजबूत कापड म्हणजे कॅनव्हास पण असतो, रेक्झिन पण असतो. तुम्हाला जे अवेलेबल असेल किंवा जे तुम्हाला मिळून जाते ते तुम्ही घेऊ शकता. आणि जर असं जाडसर असला कापड तर वूल चिटकल्यानंतर डिझाईन सैल होणार नाही. आणि सगळ्यात आधी मी याच्यावर पेन्सिलने मोराची आउटलाईन काढली आणि आउटलाईन क्लिअर असली की खूप सोपं होतं, म्हणून आधी मी पेन्सिलने काढली आणि त्याच्यानंतर मार्करने त्याला जाडसर व्यवस्थित दिसो म्हणून मार्करने त्याच्यावर एकदा अजून एक हात फिरून घेतला होता. आणि मग त्याच्यानंतर मी वुलन लावायला सुरुवात केली. तुम्ही ट्रेसिंग पेपर ह्या डिझाईन ही डिझाईन जर तुम्हाला सगळ्यांना पाहिजे असेल तर याची ट्रेसिंग पेपर आणि बहुत आणि खूप प्रकाराचे माझ्याजवळ ट्रेसिंग पेपर आहे डिझाईनचे, तर जर कोणालाही हवे असेल तर स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर लिहिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर मला फोन करा आणि डी एम करा, तर मी तुम्हाला कुरिअर करू शकतेस. आणि please free to call me or message me. आता रंगाची निवड खूप महत्त्वाची आहे. मोरासाठी मी blue red blue green red orange yellow pink light pink blue dark blue आणि ब्लॅक वापरला आहे. मोराच्या पिसाऱ्यात जितके शेडेड सुंदर दिसतील तितकी रांगोळी उठून दिसते. तुम्ही कॉन्ट्रास्ट रंग वापरले तर डिझाईन अजून हायलाईट होते. आउटलाईन करून मी सगळ्यात आधी ब्लॅक कलरनी सगळ्याची ब्लॅक कलरच्या वुलननी आउटलाईन पुरी लावून घेतली आहे. आणि ब्लॅक कलरची आउटलाईन केल्यानंतर वूल चिटक चिटकवायला सुरुवात केलं. जे ग्लू असतं ते वापरताना जास्त ग्लू लावू नका. मी हे हे ग्लूकडे जास्त लक्ष द्याल, कारण की जास्त ग्लू जर आपल्याला आपल्या लावून घेतला आहे तर वुलन त्याच्यात चिटकतं आणि डिझाईन पर चिटकून जाते, ते वुलन चिटकून जाते त्याच्यावर, तर डिझाईन काही चांगली दिसत नाही. म्हणून ग्लू खूप जास्त नका लावू, थोडा थोडा लावा आणि जसं जसं लावताय तसं तसं वुलन लवकर लवकर चिटकत जा. जसं जसं गरम आहे तसं तसं चिटकवायचं. थोडा थोडा लावा आणि नीट दाबा.
काम करताना पेशन्स खूप गरजेचं आहे. घाई केली तर फिनिशिंग खराब होऊ शकते. मोराच्या डोळ्याजवळ आणि पिसाऱ्या पिसाराच्या कडेला मी थोडासा डिटेलिंग केलं आहे आणि शेडेड वापरले आहे. तुम्ही पण शेडकडे लक्ष द्या आणि शेड वापरले तर अजून मोर छान दिसणार आहे. तुम्ही कोणताही रंग लावा असं काही नाही आहे, तुमच्याजवळ जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. तुम्ही बीड्स किंवा स्टोन पण डोळ्याला लावू शकता, पण सिंपल वूल लुकसुद्धा खूप सुंदर दिसतो. ही रांगोळी मॅट तुम्ही डोर मॅट म्हणून वापरू शकता किंवा दिवाळी, नागपंचमी, गणपती डेकोरेशन, आता गुढीपाडवा येणार आहे, तर हे सगळ्या रांगोळी खूप छान आणि सुंदर दिसतात. शेवटी एक महत्त्वाची टिप, रांगोळी पूर्ण झाल्यावर ती चार पाच तास पूर्णपणे सुकू द्या, मगच फोल्ड करा किंवा हलवा, त्यामुळे डिझाईन टिकाऊ राहील. मला आशा आहे तुम्हाला ही peacock woolen rangoli mat design आवडली असेल. तुम्हाला अशी अजून कोणती डिझाईन पाहिजे आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much. आणि अजून कोणती डिझाईन हवी असेल तर मला नक्की मेसेज करा, कमेंट करा आणि सगळे करू शकता, हे सगळं सोपं असतं. Thank you.